नमस्कार, जय महाराष्ट्र. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू झाली आहे. परभणीच्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार सीताराम घनदाट यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. दुसरीकडे रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगरमधील ठाकरे गट आणि शरद पवार गटाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. यावेळी भाजपा प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी स्वागत केलं. गंगाखेडचे माजी आमदार सीताराम घनदाट यांनी भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. प्रदेश कार्यालयात झालेल्या पक्षप्रवेश कार्यक्रमाला ज्येष्ठ नेते आमदार बबनराव लोणीकर, प्रदेश सरचिटणीस संजय केनेकर, प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी, रामप्रसाद बोर्डीकर, राहुल लोणीकर, माध्यम विभाग प्रमुख नवनाथ बन आदी उपस्थित होते. चव्हाण यांनी सर्वांचे भाजपामध्ये स्वागत केले. घनदाट यांच्याबरोबर परभणी जिल्ह्यातील जिल्हा परिषदेचे अनेक माजी सदस्य, माजी नगराध्यक्ष, बाजार समिती सदस्य, नगरसेवक, सरपंचांसह अनेक कार्यकर्त्यांनी यावेळी भाजपामध्ये प्रवेश केला. राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, आमदार बबनराव लोणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रवेश झाले आहेत. यावेळी रवींद्र चव्हाण म्हणाले की, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र घडणार याचा विश्वास वाटल्याने घनदाट यांच्यासह अनेकांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. अभ्युदय बँकेच्या माध्यमातून सहकार क्षेत्रात मोठं काम करणारे घनदाट यांच्या भाजप प्रवेशामुळे परभणीमध्ये पक्ष संघटनेला बळ मिळणार असल्याचं बोललं जात आहे. घनदाट यांच्यासोबत शरद पवार गटाचे परभणी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रसाद बुधवंत, वंचित बहुजन आघाडीचे नेते सुरेश फड, आनंद देशमुख, सरपंच गजानन कांगणे, रमेश गीते यांसह अनेकांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगर येथील शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी याच कार्यक्रमात भाजपमध्ये प्रवेश केला आहे. इतर मागास बहुजन कल्याण मंत्री, दुग्धविकास मंत्री अतुल सावे यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश झाले आहेत. यावेळी आमदार निरंजन डावखरे उपस्थित होते. भाजपामध्ये प्रवेश केलेल्या पदाधिकाऱ्यांमध्ये शहर जिल्हा कार्याध्यक्ष अभिषेक देशमुख, विजय निकाळजे, शहर सचिव अंकुश जाधव, जिल्हा उपाध्यक्ष सुरेश पाटील, मध्य विधानसभा अध्यक्ष फिरोज कुरेशी, अल्पसंख्याक विभाग शहर अध्यक्ष अस्लम शरीफ आदींचा समावेश आहे.